नवापूर येथे युथ 4 जॉब फाउंडेशन मार्फत दिव्यांग बांधवांना प्रशिक्षण व रोजगाराची संधी. नवापूर पंचायत समिती सभागृहात युथ 4 जॉब फाउंडेशनच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी विशेष मार्गदर्शन मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात तालुक्यातील दिव्यांग युवकांना मोफत कौशल्य प्रशिक्षण आणि नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या प्रसंगी मुख्य मार्गदर्शक अशोक साठे यांनी दिव्यांग बांधवांना स्वावलंबी होण्याचे आवाहन केले, तर कृषी विस्तार अधिकारी कुणाल गाडे यांनी शासकीय योजनांबाबत मोलाचे मार्गदर्शन केले. फाउंडेशनच्या ट्रेनर प्रियंका पानपाटील यांनी प्रशिक्षण कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाखा पानपाटील यांनी केले, तर बिनेश गावित यांनीही यावेळी आपले विचार व्यक्त केले. नवापूर तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थिती लावून प्रशिक्षणासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. या उपक्रमामुळे दिव्यांग युवकांच्या रोजगाराचा मार्ग मोकळा झालाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.